बंगळुरू या ठिकाणी श्रद्धा वालकर प्रकरणाची पुनरावृत्ती झाल्याचं पाहण्यास मिळालं. एका घरातून प्रचंड प्रमाणात दुर्गंधी येऊ लागली, ज्यानंतर शेजाऱ्यांनी या घरात राहणाऱ्या महालक्ष्मीच्या आई आणि बहिणीला ही माहिती दिली. त्यांनी घरी येऊन पाहिलं तेव्हा त्या घरात सगळीकडे किडे झाले होते. तसंच फ्रीजमध्ये महालक्ष्मीच्या मृतदेहाचे तुकडे होते. या प्रकरणाला एक नवं वळण लागलं आहे, कारण संशयित आरोपीचा मृतदेह पोलिसांना आढळला आहे. तसंच या मृतदेहाबरोबर जी सुसाईड नोट आढळली त्यात गुन्ह्याची कबुली देण्यात आली आहे. महालक्ष्मीची हत्या झाल्यानंतर तिच्या मृतदेहाचे तुकडे तिच्याच घरातल्या फ्रीजमध्ये ठेवण्यात आले. या प्रकरणात मुक्तिरंजन प्रताप राय हा प्रमुख संशयित होता. मात्र याच मुक्तिरंजनचा मृतदेह भुईनपूर गावात आढळून आला. 21 सप्टेंबर या दिवशी महालक्ष्मीच्या मृतदेहाचे तुकडे तिच्याच घरातल्या फ्रीजमध्ये आढळले आणि तिची हत्या झाल्याची घटना समोर आली. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाच्या तपासासाठी विशेष पथकं तयार केली होती. मुक्तिरंजन राय हाच या प्रकरणातला संशयित आहे या निष्कर्षापर्यंत पोलीस पोहोचले होते.